काँग्रेसचे सरकार फक्त घोषणा करायचे, गरिबी हटवण्यासाठी त्यांच्याकडे योजना नव्हत्या - रवींद्र चव्हाण. खारेगाव येथील महायुतीच्या मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी दिवसातील चोवीस तासांपैकी अठरा तास सर्वसामान्य लोकांसाठी काम करत असून त्यांनी देशात गेल्या दहा वर्षात अठराशे पेक्षा जास्त योजना दारिद्र्य रेषेखालील लोकांसाठी यशस्वी करून दाखवल्या आहेत. त्यामुळे देशातील सर्व लोकांचे मत हे मोदींना आहे. आधीचे देशातील काँग्रेसचे सरकार मात्र फक्त घोषणा द्यायचे, गरिबी हटवण्यासाठी त्यांच्याकडे योजना नव्हत्या अशा घणाघाती टीका अशी घणाघाती टीका महाविकास आघाडीवरती करून यावेळी महायुतीचे उमेदवार डॉ श्रीकांत शिंदे यांनी या मतदारसंघातील केलेल्या कामांमुळे मागच्यापेक्षा जास्त मतांची आघाडी घेणार तसेच हॅट्रिक घेऊन विजयी होतील असा आत्मविश्वास राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी खारेगाव येथे कल्याण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉ श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यात केला. यावेळी महायुतीचे उमेदवार खासदार राजन यावेळी महायुतीचे उमेदवार खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांनी आपण कल्याण लोकसभा मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलला असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी अबकी बार चारसो पार आणि महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागेपैकी पंचेचाळीस खासदार निवडून आणण्याचा निर्धार महायुतीच्या नेत्यांनी केला आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात दहा वर्षात केलेली कामे, शासन आपल्या दारीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी, महिला वर्गांसाठी पन्नास टक्के सवलत, ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्यदायी योजना असो ही केलेली कामं, मुख्यमंत्र्यांनी राज्यात व शहरात केलेली कामं प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचं आवाहन शिंदे यांनी मेळाव्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांना यावेळी केले. यावेळी महायुतीच्या मेळाव्यासाठी भाजप सार्वजनिक मंत्री रवींद्र चव्हाण, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, शिवसेना उपनेते दशरथ पाटील, आमदार निरंजन डावखरे, राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे प्रवक्ता आनंद परांजपे, नजीब मुल्ला, माजी महापौर नरेश म्हस्के, मनसेचे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, शहर प्रमुख नरेंद्र शिंदे, महिला संघटक लता पाटील, माजी नगरसेवक उमेश पाटील, माजी नगरसेविका अनिता गौरी यांसह अनेक पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्याला आधी शिवसेना विस्तारक राहुल लोंढे, रवींद्र मोरे, आनंद परांजपे, दशरथ पाटील यांनी संबोधित केले. यावेळी शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप, मनसेच्या व आरपीआय कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. यामध्ये महिला कार्यकर्त्यांची संख्या मोठी होती.
उमेश पाटीलजी ते उपस्थित आहेत की कशा प्रकारे जे आहे हा ब्रिज आपण पूर्ण केला, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, असे अनेक कामं जी आहेत ही आपण या कळवा असेल, मुंब्रा असेल, मोठ्या प्रमाणामध्ये निधी असेल एम एम आर डी एच्या माध्यमाने तो आपण दिला. रेल्वे स्टेशन्सवरचे विकास कामं असतील, एस्केलेटर्स असतील, एफ ओ बी असतील, फ्लायओव्हर असेल, पाचवी सहावी लाईन असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गेल्या दहा वर्षामध्ये सगळे रखडलेली कामं देखील आपण पुढे नेण्याचं काम आपण केलेलं आहे. तर आपल्या सगळ्यांना ही कामं प्रत्येक घराघरापर्यंत जायचे, प्रत्येक लोकांपर्यंत घेऊन जायची आहे. आपल्याकडे अहवाल जो आहे हा
की येणारी निवडणूक तुम्हाला आम्हाला सर्वांना एक वेगळ्या पद्धतीने सर्वांपर्यंत जाऊन, सामान्य नागरिकांपर्यंत जाऊन त्या सर्वांना या निवडणुकीचं महत्त्व पटवून देणारी निवडणूक आहे. ही निवडणूक एखाद्या मतदारसंघाचा खासदार निवडून देण्यासाठी ही निवडणूक नाहीये. ही निवडणूक देशासाठी आणि देशाचं येणाऱ्या काळामध्ये हित जपण्यासाठी असणारी निवडणूक आहे.
कल्याण लोकसभेचे उमेदवार आदरणीय श्रीकांत शिंदे यांना कल्याण लोकसभेचे उमेदवार दिलेले आहे. आज खारेगावमध्ये सर्व पक्ष मेळावा आयोजित केला होता. यामध्ये शिवसेना म्हणजे बाळासाहेब शिंदे साहेबांचे गट, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, त्याच्यानंतर आपल्याकडे मनसे, आर पी I, Rasap आज सर्व पक्षाचा मेळावा आयोजित केला होता. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की दोन हजार चौदामध्ये माननीय श्रीकांत शिंदे यांना कल्याणची उमेदवारी दिल्यानंतर आपण ते प्रचंड बहुमताने विचार आलेले आहेत. दोन हजार एकोणीसशे निवडणूक झाली, आता दोन हजार चोवीसची निवडणूक. एकच म्हणाल की आपला जो विकास करतो या भागात लोकसभेचा जो विकास केला असेल तर माननीय श्रीकांत शिंदेने केलेला आहे. त्यांना संसदरत्न पुरस्कार मिळाल्याचा उद्देश कर विकासाचा सभागृहामध्ये तो आपला आवाज उठवतो. कल्याण मतदारसंघामध्ये आपण किती कामं केली, आपल्या भागाचे काय प्रश्न असतील ते मी असं म्हणेल का माझ्या कळवा खारगाव पारशी या भागामधून त्याने चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये दिलेले आहेत. तुम्हाला सांगतो हे काम त्यांचं बोलतो. खार समोरचा असल्याचा आरबी उड्डाण ब्रिज आपल्या आजच सांगतो का त्यावेळेला पालकमंत्री आदरणीय शिंदे साहेब होते, त्यांनी पाहणी दौरा केला. शिं-, सुद्धा शिंदे साहेब होते, मान्य खासदार साहेब होते, सुद्धा दशेदादा होते. दशेदादाने एकोणीसशे पंचेचाळीस संघर्ष स्थाप-, स्थापन केली आणि सांगितलं गेलं का या भागातला आरबी उड्डाण ब्रिज सुद्धा राहायला पाहिजे आणि मैदान सुद्धा राहायला पाहिजे. आपला योगायोग असा आहे की आरबी उड्डाण ब्रिज झालेला आहे, त्याला धर्म आनंदगीचं नाव दिलं आहे आणि जो ब्रिज आपल्याकडे जो मैदान जो आहे त्या मैदानाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नाव दिलं आहे. हे महत्त्वाचे एक काम आहे. जसं खारेगाव फाटक आहे, खारेगाव आपला नाका हा स्काय वॉक दोन हजार वीसला मंजूर केला आहे. खरं आपल्याला माहिती आहे का आजच्या कार्यक्रमाला सार्वजनिक मंत्री रवींद्र चव्हाण होते, सर्व पक्ष नेते, खरं आम्हाला बोलायचं होतं पण वेळेच्या अभावी आम्हाला त्या बोलता नाही. पण आम्हाला स्वतः असं वाटतं का आमच्या भागातले प्रश्न आहेत, आमच्या यातले खासदार काय काम करतो, विकासाचे कामे बोलणार आहे आणि मला विश्वास आहे येत्या वीस मे रोजी आमची निशाणी धनुष्यबाण आहे. धनुष्य बटनासून आपण सगळे आमच्या भागातील आमचे सैनिक असतील, आमचे सर्व पक्षाचे प्रचंड बहुमताने विजय करे अपेक्षा बाळगताना आजचा हा मेळावा माझ्या असंख्य कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीने मेळावा हा साजरा यशस्वी झालेला आहे.